कंकेश्वर मंदिर. पौराणिक कथेनुसार पांडवांनी त्यांच्या वनवासात देवांचे देव महादेव यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हे मंदिर बांधले होते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे अलिबागमधील हे मंदिर नऊशे फूट उंच टेकडीवर वसलेले आहे आणि या मंदिराच्या साडेसहाशे पायऱ्या पावसाळ्यात जणू आपल्याला स्वर्गाचाच अनुभव देतात. तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे कंकेश्वर मंदिर. तसं म्हटलं तर आपण स्वराज्यातील आणखी एका किल्ल्याकडेच जाण्यासाठी निघालो होतो, परंतु पावसामुळे जंगलातून जाणारी गडाची वाट नेमकी दिसून पडत नव्हती, त्यामुळे आम्हाला इथे वेळसुद्धा खूप झाला होता. आणि त्यानंतर गावातील व्यक्तींनीच आम्हाला इथून किमान बारा किलोमीटरच्या अंतरावर कंकेश्वर मंदिर असल्याचे सांगितले आणि आम्ही निघालो कंकेश्वराच्या दर्शनासाठी. कंकेश्वर मंदिर हे अलिबागमधील माप गावात स्थित आहे. या मंदिराकडे जाण्यासाठी पनवेलकडून जेव्हा आपण अलिबागकडे जातो तेव्हा कार्लेखिंडीतून उजवीकडच्या दिशेने एक वाट जाते. या वाटेने किमान पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरानंतर आपण या मंदिराच्या पायथ्याशी पोहोचतो आणि इथे पोहोचल्यानंतर मंदिराच्या पायऱ्या दिसून पडतात. या पायऱ्या चढत असताना जणू स्वर्गाचाच अनुभव आपणास होतो, कारण पायऱ्या चढत असताना समोर दिसणारे धुकं आणि वाऱ्याचा थंडगार असा अंगावर येणारा स्पर्श जणू मनाला एक वेगळाच अनुभव देतो. तसं म्हटलं तर या मंदिराकडे येण्याचा दुसरा मार्गसुद्धा आहे, जो जिराड गावातून मंदिराकडे जातो. पायऱ्या चढत असताना मला माझ्या भावाकडून एक माहितीसुद्धा मिळाली, ती म्हणजे अशी की महादेवाचे आणि अनेक देवदेवतांचे मंदिर उंच टेकडीवर बांधण्यात आले आहे. त्याचा फायदा म्हणजे आपण जेव्हा पायऱ्या चढतो तेव्हा आपली ब्रीदिंग सिस्टीम आणि पायांच्या मसल्स इम्प्रूव्ह होत जातात. ही माहिती ऐकल्यानंतर आपण पोचलो पालेश्वर मंदिराकडे. आता या मंदिराला पालेश्वर मंदिर का म्हणतात, तर इथल्या झाडांची पानं या पिंडीवर चढवण्यात येते आणि त्यामुळेच याला पालेश्वर मंदिर असे म्हणतात. पालेश्वराचे दर्शन घेतले की थोड्याच अंतरानंतर आपल्याला कंकेश्वराची कमान दिसून पडते. ही कमान ओलांडली की उजवीकडच्या दिशेला एक कुंड आहे, ज्याला चार दरवाजे आहेत. याला ब्रह्मकुंड असं म्हटलं जाते आणि म्हटलं जाते की या ठिकाणी त्या काळी वाघ पाणी पिण्यासाठी येत असत. हे ब्रह्मकुंड बघितले की समोर आपल्याला कंकेश्वर मंदिर दिसून पडते. त्याआधी एक छोटेसे बलराम आणि श्रीकृष्णाचे मंदिर सुद्धा आहे आणि कंकेश्वर मंदिराच्याच बाजूला आणखी एक कुंड सुद्धा आहे.
तसं म्हटलं तर मंदिराजवळच तुम्हाला जेवणाची आणि राहण्याची सोयसुद्धा आहे. अतिशय जुने असे पांडव काळातील हे मंदिर आणि त्याचे बांधकाम मनाला भारावते आणि पावसाळ्याच्या धुक्यामध्ये लपलेले हे मंदिर आणखी सुंदर दिसून पडते. इथल्या माहितीनुसार कार्तिक पौर्णिमा, महाशिवरात्री आणि दसरा या दिवशी या मंदिराची उत्सव पालखीसुद्धा असते आणि श्रावण सोमवारी कमळपूजासुद्धा इथे केली जाते. तसं म्हटलं तर रोज सकाळ आणि संध्याकाळ रुद्राभिषेकसुद्धा केला जातो. जेव्हा आपण मंदिराच्या आत जातो तेव्हा आपल्याला दरवाजाच्या दोन्ही बाजूला सिंह आणि पहारेकरी दिसून पडतात. आता यांचं काम म्हणजे जेव्हा आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जातो तेव्हा आपल्या मनातील वाईट विचार आणि चुकीच्या गोष्टींना ते बाहेरच अडवून ठेवतात असं म्हटलं जाते. अशा वाईट विचारांनाच बाहेर ठेवूनच आपण मंदिराच्या आतमध्ये जातो आणि योगायोगाने आम्हाला मंदिराची आरतीसुद्धा मिळाली. तसंच मंदिराच्या समोरासमोर जाणारी वाट म्हणजे जिराड गावातून जाणारी वाट आणि या वाटेने जेव्हा आपण खाली जातो तेव्हा पात्राई देवीचे दर्शनसुद्धा होते. तसं म्हटलं तर मंदिराच्या आजूबाजूला आणखी काही छोटे छोटे मंदिरसुद्धा आहे आणि एक मोठा सभामंडपसुद्धा आहे. तर कंकेश्वराचे दर्शन घेऊन आता आपण हा ब्लॉग इथेच संपूया आणि भेटूया आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. जय भवानी, जय शिवाजी.